नमस्कार, रंग कलाकार या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. झी मराठी वाहिनीवरील येऊ तशी कशी मी नांदायला या मालिकेतून अभिनेता शाल्व किंजवडकर हा घराघरात पोहोचला. या मालिकेतून शाल्वला बरीच प्रसिद्धी मिळाली. त्यानंतर सध्या तो झी मराठीवरीलच शिवा मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीस येत आहे. असं असताना शाल्वच्या वैयक्तिक आयुष्याची बरीच चर्चा सुरू आहे, कारण शाल्व नुकताच लग्नबंधनात अडकलाय. त्याची गर्लफ्रेंड श्रेया डफाळपूरकर सोबत शाल्वने नुकतीच लग्नगाठ बांधली आहे. मागील अनेक दिवसांपासून शाल्वच्या लग्नाची चर्चा होती. तसेच त्याच्या अनेक समारंभाचे फोटोही सोशल मीडियावरून समोर येत होते. पण आता त्याच्या लग्नाचेही फोटो समोर आले आहेत. शाल्व आणि श्रेया एकमेकांना बऱ्याच वर्षापासून डेट करत होते. त्याचप्रमाणे त्यांचा साखरपुडाही झाला होता. आता अखेरीस या दोघांनी लग्नगाठही बांधली आहे. या दरम्यान शाल्व आणि श्रेयाच्या लग्नाचे फोटो त्याच्या कलाकार मित्रांनीही शेअर केले आहेत. अभिनेता सिद्धार्थ चांदेकर आणि मितालीने शाल्व आणि श्रेयाच्या लग्नाचे फोटो शेअर करून त्यांच्या मित्रांना नव्या आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्यात. सध्या सोशल मीडियावर शाल्व आणि श्रेयाच्या लग्नाच्या फोटोंची बरीच चर्चा सुरू आहे. शाल्व आणि श्रेया गेल्या 2 वर्षांपासून रिलेशनमध्ये होते. रिलेशनला 2 वर्ष पूर्ण झाल्यानंतर त्यांनी सोशल मीडियावर एकमेकांसोबतचा फोटो शेअर करत त्यांचं नातं जगजाहीर केलं. नातं जगजाहीर केल्यानंतर ते सोशल मीडियाच्या माध्यमातून एकमेकांसोबतचे रोमॅन्टिक फोटो शेअर करत प्रेम व्यक्त करत असतात. श्रेया ही व्यवसायाने फॅशन डिझायनर आहे. आपल्याला शाल्वविषयी माहिती जाणून कशी वाटली हे आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओंना लाईक करा. धन्यवाद.